सध्या मराठी सिनेसृष्टीत लग्नाचे वारे वाहत आहेत. मागील काही दिवसात आपले अनेक लाडके कलाकार बोहल्यावर चढले. यात मुग्धा प्रथमेश, प्रसाद अमृता, स्वानंदी आशिष, गौतमी स्वानंद या कलाकारांचा समावेश आहे. आता या यादीत आणखीन एक नाव जोडले गेले आहे, ते म्हणजे आपल्या सर्वांच्या लाडक्या दगडूचे म्हणजेच प्रथमेश परबचे. प्रथमेश नुकताच क्षितिजा घोसाळकर सोबत लग्नबंधनात अडकला. चला तर मग एक नजर टाकूया यांच्या लग्न सोहळ्यातील काही खास गोष्टींवर. प्रेमाची कबुली. फेब्रुवारी हा प्रेमाचा महिना प्रथमेशसाठी खरंच प्रेमाचा महिना ठरला. फेब्रुवारीमध्ये केलेला पहिला मेसेज, फेब्रुवारीमध्येच दिली प्रेमाची कबुली, फेब्रुवारीमध्येच साखरपुडा आणि आता फेब्रुवारीमध्येच झालं प्रथमेश आणि क्षितिजाचे शुभमंगल सावधान. केळवण. दोघांच्या घरात लग्नाची लगबग सुरू असतानाच प्रथमेश आणि क्षितिजाच्या फॅमिलीने दोघांसाठी अगदी साध्या आणि घरच्यांच्या उपस्थितीत मज्जा मस्ती डान्स करत केळवण केले. साखरपुडा. प्रथमेश आणि क्षितिजाचा साखरपुडा व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी म्हणजे 14 फेब्रुवारीला पार पडला. 14 फेब्रुवारीला त्यांच्या नात्याला 3 वर्षे पूर्ण झाले, त्यामुळे त्यांनी त्यांचा हा खास दिवस आणखीनच खास केला. यावेळी दोघांनी एकमेकांना साजेसे आणि मॅचिंग ड्रेसिंग केली होती, ज्यात ते दोघे खूपच क्यूट दिसत होते. मेहंदी. क्षितिजाच्या मेहंदीच्या फोटोने सोशल मीडियावर चांगलाच धुमाकूळ घातला. यामध्ये सगळ्यात आकर्षण ठरले ते क्षितिजाचे कानातले आणि तिच्या ड्रेसवरील ट्रेंडिंग हॅशटॅग. क्षितिजाच्या कानातल्यावर लिहिलेले प्रथमेशची पराजू आणि तिच्या ड्रेसवरील हॅशटॅग प्रतिजा हे लक्षवेधी ठरले. हळदी. प्रथमेशची हळद आणि कल्ला होणार नाही असं कसं शक्य आहे? प्रथमेशने आपल्या हळदीत मित्रांसोबत मनसोक्त धिंगाणा घातला, तर क्षितिजानेही आपल्या कुटुंबासोबत हळदीत खूप धमाल केली.
अखेर चाहत्यांची प्रतीक्षा संपली. प्रथमेश परब आणि क्षितिजा घोसाळकर देवा ब्राह्मणांच्या साक्षीने वडीलधाऱ्या माणसांच्या आणि जवळच्या मित्रमैत्रिणींच्या उपस्थितीत लग्नबंधनात अडकले आहेत. त्यांच्या पुढच्या प्रवासासाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा.